श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजची सकाळ तर खूप मस्तीभरी होती, कारण समर्थला सुट्टी होती स्कूलला आणि समर्थ लवकर उठला, त्यामुळे स्वामी पण लवकर उठला. आज दोघांची मस्ती चालली होती. त्यानंतर स्वामीची आंघोळ वगैरे झाली. स्वामीला आंघोळ घातली मी. आज सकाळी मसाज नाही केला, कारण मी संध्याकाळी त्याला मसाज करते. सकाळी अशीच त्याची आंघोळ झाली आणि तो नंतर खेळतो त्या बेडवरती. सकाळी आंघोळ घातलं की स्वामी थोडा वेळ झोपतो, एक अर्धा तास तरी झोपतो, अर्धा किंवा एक तास तरी झोपतो. मग मी त्याला झोक्यामध्ये टाकलं आणि स्वामींची गाणं लावून दिली, तारक मंत्र. तो रोज तारक मंत्र ऐकल्याशिवाय झोपतच नाही. मी जेव्हा जेव्हा तो झोपतो तेव्हा तारक मंत्र चालू असतो टीव्हीवरती आणि तारक मंत्र ऐकतच झोपतो. आणि तो झोपत होता. आणि इकडे समजला सुट्टी असल्यामुळे त्याचं चालू होताच, शूज धू, कुठे चप्पल धू, काय ना काय चालू होतं त्याचं. आणि स्वामी पण झोपला इकडे. आणि मग किचनमध्ये थोडा पसारा होता, कारण मिस्टर गेले ऑफिसला, त्यांना टिफिन दिला आणि मुलांचं आवरत होतं, तर किचन तसंच राहिलं होतं, बेडरूम पण आवरायची होती. आज आहे सॅटर्डे. मी असा विचार केला की मस्त 10 वाजेपर्यंत झोपेन, पण आज समत लवकर उठला. रोज स्वामी उठतो, पण आज समतला सुट्टी आहे स्कूलला, तर तो मुद्दाम आज उठला. असं असतं मुलांचं, जशी स्कूल असतं ना तशी उठत नाहीत आणि सुट्टी असते तशी उठतो. आणि समत लवकर उठला, त्यानंतर स्वामी पण उठला ज्या आवाजाने. दोघांची मस्ती चालू होती. पप्पा पण गेले ऑफिसला, त्यांना टिफिन दिला आणि सगळं आवरायचं आहे किचन. समत स्वामी झोपला आता आणि समत आहे आंघोळ करतोय. मी आवरून घेते पटापट. झाले आंघोळ? हां ठीक आहे, थांब आले.
Mummy mummy mummy.
कशाला घालायचे सुकत ते? हां, घाण झालं म्हणून धुतलास. असा समज सगळं ठेवून गेला उन्हात सुकायला. मी इकडे स्वामीच्या सगळ्या पॅन्ट घातल्यात, कारण ऊन नाही पडलं अजून, धुकं आहे आणि तो पॅन्ट हवेत सुकणार नाहीत लवकर, म्हणून ठेवलं वरती घातलं टेरेसवरती. आज रोज घालत नाही, कधीतरी ऊन नसेल तर घालते. आणि हा बघा वरती कसं आहे टेरेसवरती. मी तिसऱ्या माळ्यावरती राहते. सगळे बांधकाम चालू आहे अजून आणि धुकं आहे आज. डोंगर. समत समत गेला वाटतं खाली. स्वामी महाराज आमचे उठलेले आहेत आणि गाणी बघतायत, गाणी ऐकतायत. है ना पिल्लू? लवकर उठलास 15 मिनिटातच का? झोप नाही आली? हां, झोप नाही आली? मम्माचं काम बाकी आहे अजून, फक्त भांडी एवढी घासून झाल्यात आणि अजून किचन क्लीन करायचं आहे. तोपर्यंत स्वामी उठून बसलाय. हा उठून बसला तोपर्यंत. उठा आता, उठा, वॉकरमध्ये चला, बाबा गाडीमध्ये चला, बाबा गाडीमध्ये.
बस 10 मिनटं खेळायचे आता जा, मी लवकर किचन आवरते. हां हां, मग तुला घेते, आपण जाऊया फिरायला. हां ओके, बोल ना बोल ना बोल ना. स्वामीला मी वॉकरमध्ये बसवलं. जेव्हा मला काम करायचं असतं तेव्हा वॉकरमध्ये बसवतो त्याला. आणि समत जाम चपाती खातोय. अशी दोघांची मस्ती चालली होती. स्वामी समोर काकी बसले त्यांना आवाज देतोय. दरवाजा ओपन होता त्यामुळे जाणाऱ्यांना किंवा समोरचे काकी दिसतात त्यांना तो आवाज देतो, त्यांच्याशी बोलत राहतो, चालू असतं काय ना काय. आणि स्वामीला बघून ह्या काकी म्हणजे ह्या ताई आल्या घरी, ह्यांचं 2 महिन्याचं बाळ आहे आणि हे सकाळी त्याला उन्हामध्ये घेऊन गेल्या होत्या. तर आता दरवाजा ओपन होता म्हणून घरी आल्या आणि स्वामी बाळाला बघून खूप खुश झाला. स्वामीला घ्यायला धनश्री दिदी आलेली, तिने घेतलं म्हणून मी आवरलं सगळं. आता आता मला जायचं समजच्या स्कूलमध्ये, ओपन डे आहे समजच्या, हा ना. उद्या आता एक्झाम कसे दिलेत पेपर बोट का तोंडातलं. झोप आली, झोप तिचा म्हणे मित्रा.
ताप आला तुला, ताप ताप आला तुला.
दात लाखो इकडे लाखो दाखव पहिले.
एकच आहे.
घेऊन पळतो बघ. कशा कशा घेऊन.
चल.
चालते चालते. अगं लांब उभा ती जरा.
एवढा लगेच कुठे त्याला सपोर्ट नाही झाला पाहिजे.
तू तिकडे काढ पाहिजे, तू इकडे पाहिजे.
उठ इकडे, तू मागे हो, मागे हो, मागे.
थांब जरा.
राहा रे उभा.
पिशवी काढली जरा, पिशवी काढ, पिशवी काढ.
या चला. हे लांब उभा राहा ना.
ते पाटील.
ए.
त्याच्याला मी काळजी आहे की. त्याच्याला काळजी आहे की बाई. त्याच्याला काळजी आहे की गं. आम्ही आता आलेलो आहोत खालती, कारण समत खेळतो इकडे. आणि ह्या आमच्या सोसायटीमध्ये आज येणार आहे इंदुलकर महाराज. आमच्या सोसायटीचे जे काही रहिवासी आहेत त्यांच्या वडिलांना जाऊन 5 वर्ष झाली, 5वे पुण्यस्मरण होते म्हणून त्यांनी इंदुलकर महाराजांचे भजन ठेवलं होतं, कीर्तन ठेवलं होतं. आणि त्यांचा टायमिंग होता 4चा, पण ते आले 4:30 वाजता आणि भजन चालू, कीर्तन चालू होतं. आणि स्वामी पण होता. स्वामी रडला नाही, काही नाही, गप एन्जॉय करतोय. पुढं आहे स्वामीचा व्हिडिओ पण नक्की पहा.
विठ्ठल म्हणा सकळांशी घेते आणि कार आणि ओळीत भाऊ हसायच्या गोष्टी राहिल्या नाही. ए हसायच्या गोष्टी राहिल्या नाही. इंद्रिकेच्या लोकांना राग येतो वस्तुस्थिती खरी का खोटे बोला. अहो बाप मेले वहिनीने खाते कोणाला जेवढे भाऊ जाम केले तेवढे.